17 ऑगस्ट रोजी जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय डांग सौदाने येथे अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन कार्यक्रम साजरा करण्यात आला. यामध्ये मुलांबरोबरच झाडेही आमचे भाऊ आहेत, तेच आमचे रक्षण करतात या हेतूने विद्यालयाच्या परिसरात झाडांना राखी बांधून हरित रक्षाबंधन उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. परिसरातील सर्व झाडे विद्यार्थी मित्रांसाठी व पर्यावरणासाठी एक वरदान आहे. विद्यालयाचा परिसर त्यांच्यामुळे सुशोभित झालेला आहे. या भावनेतून निसर्गातील या सुंदर झाडांचं संवर्धन करण्यासाठी हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य पाटील AL, पर्यवेक्षक जगताप SB, ज्येष्ठ शिक्षक कापडणीस SY, Yeola SV, Pawar SN, हरित सेना प्रमुख मांडवडे SN यांच्या समवेत विद्यालयातील इतर शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. हरित रक्षाबंधनाचे औचित्य साधत सर्व विद्यार्थ्यांना यावेळी गोड खाऊ देण्यात आला.
महाविद्यालयामध्ये म्हणजेच जनता विद्यालय डांग सौंदाणे या ठिकाणी एक अनोखं असं रक्षाबंधन आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. खास करून रक्षाबंधनाचा हा जो काही सोहळा आहे तो पार पाडत असताना आमच्या विद्यार्थिनींच्या संकल्पनेतून तसेच आमचे हरित सेनेचे प्रमुख आमचे मानवडे सर यांच्या संकल्पनेतून एक अतिशय छान असा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवतो आहोत. या उपक्रमाअंतर्गत खरं म्हणजे हे वृक्ष वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असं संतांनी आधीच म्हणून ठेवलेलं आहे. म्हणून आमच्या या छोट्या छोट्या भगिनींनी असं ठरवलं आहे की आपण वृक्षांना आपला भाऊ मानूया आणि या वृक्षांच्या दीर्घ आयुष्य त्यांना लाभो यासाठी त्यांनी या ठिकाणी अनोखं असं रक्षाबंधन या ठिकाणी त्यांनी साजरं केलेलं आहे. धन्यवाद.